दबावतंत्र वापरून शहराध्यक्षपद मिळालं नाही. गेल्या अकरा वर्षापासून भाजपचं निष्ठेने काम करत असल्याचे शहराध्यक्षपद मिळाल्याचं नवनिर्वाचित भाजप शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे यांनी म्हटलं आहे. आमदार शंकर जगताप यांचा मोठा हातभार असल्याचं सांगायला शत्रुघ्न काटे विसरले नाहीत. चिंचवड विधानसभेच्या वेळी एक नाराज गट घेऊन आमदार शंकर जगताप यांच्या उमेदवारीला नवनिर्वाचित शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे यांनी विरोध केला होता. काटे यांची समजूत काढून आणि शहराध्यक्षपदाचा शब्द देऊन त्यांना शांत केलं होतं. अखेर शत्रुघ्न काटे यांना शहराध्यक्षपद मिळालं आहे, पण पक्षावर दबावतंत्र वापरल्याने त्यांना शहराध्यक्षपद मिळाल्याची चर्चा आहे. यावर शत्रुघ्न काटे यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. भाजपमध्ये दबावतंत्र चालत नाही, गटबाजी चालत नाही. मी कुठलाही दबावतंत्र वापरून शहराध्यक्षपद मिळवलं नाही. गेल्या अकरा वर्षापासून पक्षनिष्ठेमुळे मला शहराध्यक्षपद मिळाल्याचे शत्रुघ्न काटे यांनी सांगितलं आहे. वरिष्ठ पातळीवर मला न्याय मिळाला आहे. यात आमदार शंकर जगताप यांचा मोठा हातभार असल्याचे काटे म्हणाले. चिंचवड विधानसभेसाठी इच्छुक होतो, इच्छुक असणं गैर नाही, तो प्रत्येकाचा अधिकार आहे, असंही काटे म्हणाले. आम्ही शंकर जगताप यांना चिंचवड विधानसभेतून एक लाखांच्या मताधिक्याने विजय केला आहे. आमदार शंकर जगताप यांनी दिलेला शब्द पाळला आहे. आमच्यात राजकीय मतभेद होते, मनभेद कधीही नव्हते. भाजप ही भारतातील मोठी संघटना आहे. भाजप संघटनेचे शहराध्यक्षपद मिळाल्याने वरिष्ठांचे आभार मानतो. आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीला आम्ही पूर्ण ताकदीने समोरे जाणार आहोत. महायुती ही स्वबळावर आगामी महापालिका लढवायची आहे, ते वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल, पण आम्ही एकशे अठ्ठावीस जागांवर लढण्याची तयारी केल्याचं शत्रुघ्न काटे यांनी सांगितलं आहे. भाजपच्या शहराध्यक्षपदी शत्रुघ्न काटे यांची निवड झाल्याबद्दल पीसीएमसी डिजिटल न्यूजतर्फे हार्दिक शुभेच्छा.